यंदा 22 सप्टेंबर 2025 पासनं नवरात्र उत्सव हा सुरू होतोय. या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करते, त्यामुळे ती प्रसन्न राहावी, आपल्याला आशीर्वाद द्यावा, यासाठी काही गोष्टी घरात आणून ठेवणं हे शुभ मानलं जातं. देवीला पिवळ्या कवड्या अतिशय प्रिय असतात. जर अजून तुमच्या देवघरात तुम्ही पिवळ्या कवड्यांची स्थापना केली असेल तर यंदाच्या नवरात्रीत त्या जरूर ठेवा. या कवड्या देवीला संपत्ती आणि सौभाग्याचं प्रतीक म्हणून अर्पण केल्या जातात. दुसरी गोष्ट, गजांत लक्ष्मी. हत्तीवर विराजमान असलेली लक्ष्मी ही समृद्धीचं, शांतीचं आणि भरभराटीचं प्रतीक आहे. ही मूर्ती किंवा चित्र घरात ठेवणं शुभ मानलं जातं. श्रीयंत्र देखील देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. ते घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. कवड्यांचं तोरण हे तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर लावू शकता. हे घरामध्ये सुखशांती, लक्ष्मीचा वास आणि संकटांपासून संरक्षण देतं असं मानलं जातं. आणखी एक महत्वाचं यंत्र म्हणजे 64 योगिनी यंत्र. हे मुख्य दरवाजाजवळ ठेवलं तर देवीचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. वाईट शक्ती घरात येत नाहीत आणि वातावरण शुद्ध राहतं. तर या सगळ्या गोष्टी नवरात्रीच्या 9 दिवसात घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. तर याबद्दलची अजून डिटेल माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.